मालेगाव तालुक्यात उद्भवलेल्या पाणी टंचाई बाबत प्रभावी व कठोर उपाययोजना करावी, जनतेची मागणी. मलेगाव मालेगाव तालुक्यातील रहिवाशी यांनी तालुक्याच्या जनहितासाठी तहसीलदार यांना निवेदन दिले आहे. निवेदनाचा आशय असा की तालुक्यात तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली असून आपण स्तरावरून सुरू असलेल्या उपाययोजना अत्यंत कुचकामी असून बहुतांश गाव व वस्त्यांपर्यंत आपल्याकडून अद्याप पावेतो कुठल्याही ठोस अशा उपाययोजना पोहोचल्या नाहीत, म्हणून तेथील पाणी व चारा टंचाईचे संकट अधिक तीव्र होत आहे. पिण्याच्या पाण्याची समस्या, जनावरांच्या पिण्याच्या पाण्याची व चारा टंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळे आपण स्तरावरून तालुक्याभरातील सर्व गावांचा आढावा घेऊन पाणी टंचाई व चारा टंचाई याकरिता योग्य व ठोस उपाययोजना कराव्यात, जसे चारा छावण्या लावणे तसेच सुरू असलेल्या पाणी टँकर यांच्या फेऱ्या वाढवून मागणीप्रमाणे व प्राधान्यक्रमाने पाणी पुरवठा करण्यात यावा, जेणेकरून मागणीप्रमाणे सर्वांना लाभ मिळू शकेल. तसेच मालेगाव तालुक्यात सुरू असलेले वैयक्तिक व शासकीय बांधकाम व वीटभट्टी व्यवसाय सुरू असलेल्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाण्याचा वापर होतो. तसेच सुरू असलेले पाण्याच्या वापराने असे व्यवसाय त्वरित काही काळापर्यंत बंद ठेवण्याचे सक्तीचे आदेश करावेत व त्या आदेशांचे अंमलबजावणी करण्याबाबत तसेच आदेशभंग केले असल्यास कठोर शासन होईपर्यंत त्याच्या बाबतीत आपण स्वतः तालुक्याचे शासकीय प्रमुख म्हणून पाठपुरावा करावा, अशी मागणी जनतेच्या वतीने विठोबा धावधान, चेतन ढिवरे, प्रवीण पाटील, प्रमोद पाटील, समाधान निमडे, रामदास बच्छाव, नितीन गरुड, नितीन बोराडे, नितेश तोरणे, नाना राऊत, प्रदीप बच्छाव यांनी केली आहे.
सव्वीस तीन दोन हजार चोवीस रोजी मालेगाव तालुक्यातील सगळेच, म्हणजे मालेगाव तालुक्याचे इवन आम्ही सगळे रहिवासी आहेत आणि मालेगाव तालुक्यावर आम्ही प्रेम करणारे, नितांत प्रेम करणारे आम्ही सगळे रहिवासी आहेत. आम्ही आज विषय असा हाताळलेला आहे की मालेगाव तालुक्यात पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झालेली आहे. त्याचप्रमाणे गुराढोरांसाठी जो लागणारा जो चारा आहे तो चारा सुद्धा एकदम कमी झालेला आहे. तर त्यासाठी शासनाने चांगल्या ठोस उपाययोजना कराव्या. ज्या आज सध्या ज्या उपाययोजना आज त्यांनी चालवलेल्या आहेत त्या एकदम कुचकामी आहेत. म्हणजे सांगण्याचा उद्देश असा का एका गावाला जवळपास पंधरा दिवसात त्या पाण्याचा म्हणजे व्यवस्था होऊन राहिली. पंधरा पंधरा दिवस त्या खेड्यावर पाणी पोहोचत नाही. त्या खेड्यावरची अवस्था एकदम बिकट झालेली आहे. ना ना इलाज असतो, पशुधन हा कमी होण्याच्या मार्गावर आहे. नागरिकांनी पशु ठेवायचे तरी कसे, कारण की पशूंना पाणी नाही आहे, चारा नाही आहे आणि शासन याच्याकडे सर्रास दुर्लक्ष करत आहे. तर आमचं सांगण्याचा उद्देश हाच होता का माणूस हा भटकंती करून कुठून तरी पाण्याची व्यवस्था करेल, परंतु जनावरांचा प्रश्न हा दिवसेंदिवस बिकट होत चालला आहे. शासनाने ज्या काही उपाययोजना केलेल्या एकदम तोडक्या असून त्या आम्ही सरळ सरळ आम्ही त्यांच्यावर आरोप करतो का त्या एकदम कुचकामी उपाययोजना आहेत. आणि झाला विषय त्याच्याबरोबर आता ज्या काही गावात किंवा तालुक्याच्या गावी किंवा रहिवासी जागेवर जे बांधकाम असतील चालू, त्या बांधकामसाठी खूप मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवश्यकता भासते. तर ते असे जे बांधकाम असतील त्यांना साधारणतः दोन तीन महिन्यासाठी सध्या तरी त्यांना ब्रेक देण्यात यावा, त्याच्यावर कठोर कारवाई करावी, त्यांना सविस्तर पत्रव्यवहार करावा, ते कामकाज आता सरळ बंद करण्यासाठी त्यांना आदेश द्यावेत. त्याचप्रमाणे वीट व्यवसायासाठी खूप मोठ्या प्रमाणात पाणी लागतं. वीट व्यवसाय हा पाण्यावर अवलंबून आहे, तर वीट व्यवसाय सुद्धा हा मालेगाव तालुक्यात फार मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. तर त्यासाठी सुख पाण्याची खूप मोठी आवश्यकता भासते, म्हणून वीट व्यवसाय सुद्धा त्वरित बंद करावेत, जेणेकरून आपल्याला पाण्याचा बचाव करता येईल आणि तेच पाणी आपल्याला भविष्यात वापरासाठी कामात येईल. तर अशा सगळ्या उपाययोजना करण्याची नितांत गरज आहे आणि ह्या सगळ्या उपाययोजनासाठी आम्ही इथं तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आणि ह्या निवेदनाद्वारे आम्ही सगळी रीतसर मागणी केलेली आहे. तर ह्या मागणीचा त्यांनी सारासार विचार करावा आणि मालेगावच्या जनतेवर त्याप्रमाणे कृपा दाखवावी अशी आम्ही शासनाला विनंती करतो.